मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांना सोलापूर शहर दक्षिणची जागा आघाडीतून सोडून निवडून आणले. वास्तविक पाहता त्यावेळी काँग्रेस पक्षाकडून प्रकाश यलगुलवार यांचे नाव आघाडीवर होते. मात्र कामगार वर्गाचा प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राचा बुलंद आवाज, विधिमंडळात सर्वसामान्यांचे प्रश्न पोटतिडकीने तडफेने मांडणारा आमदार म्हणून त्यांची नितांत गरज होती. याकरता त्यांना 2004 साली आघाडीत जागा सोडण्यात आली. त्यावेळी शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार प्रणिती शिंदे या नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतून सोलापूरचे खासदार म्हणून संसदेत गेल्या आहेत. तेव्हा शहर मध्य विधानसभा मतदारसंघात कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांना आघाडीत जागा देण्यासंबंधी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत समितीत चर्चा घडेल. 2004 सालची पुनरावृत्ती यावेळीही होईल, असे सकारात्मक आश्वासन आडम मास्टर आणि सुशीलकुमार शिंदे यांच्यात झालेल्या सदिच्छा भेटीत दिले. या भेटीत अनेक जुन्या राजकीय आठवणींना उजाळा देण्यात आला. मनमुराद चर्चा रंगली. बुधवार दिनांक 10 जुलै रोजी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या सोलापूर येथील जनवात्सल्य या निवासस्थानी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची जागा माकपाला सोडण्यासाठी पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या उपस्थितीत शिष्टमंडळाद्वारे सदिच्छा भेट देण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.